कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अवैध अशा सावकारी धंद्यासाठी आपल्या सुनेला बंदुकीचा धाक दाखवून आणि जीवे ठार मारण्याची धमकी देऊन तसेच पती आणि सासरच्या मंडळींकडून वारंवार शारीरिक व मानसिक छळ करून दागिने आणि पैशांची मागणी केल्याची घटना घडली आहे. सासरच्या त्रासाला कंटाळून पीडित प्रज्ञा पाटील यांनी एकोणतीस मार्च रोजी पत्रकार परिषद घेऊन आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. तर या घटनेची तक्रार याआधी नोंदवण्यात आली असून योग्य तपास करून कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी पत्रकारांना दिली आहे. या पत्रकार परिषदेत पीडित प्रज्ञा अमर पाटील यांनी आपला पती, सासरा, सासू, दीर, जाव, सासरच्या मंडळींकडून वारंवार शारीरिक व मानसिक त्रास देऊन तसेच आई वडिलांकडून रोख तीस लाख व सोन्याच्या दागिन्यांची मागणी करून शिवीगाळी करून हुंड्यासाठी तसेच अवैध अशा सावकारी धंद्यासाठी धमकवण्यात येत असल्याची माहिती दिलेली आहे.
माझं लग्न हे पेणमध्ये झालं. माझे सासू सासरे आणि माझा दीर, माझी नणंद आणि तिचा हसबंड हे मला कंटिन्यू त्रास देत आहेत. त्रास दिल्यानंतर माझ्याकडनं पैशांची मागणी, अं, माझ्याकडनं दागिन्यांची मागणी आणि हे सर्व त्यांना देऊनही हे सगळं त्यांना देऊनही ते माझ्याकडनं अजून पैशांची मागणी करतात, नाहीतर मला हाकलून टाकणार हे सगळं बोलतायत. आणि मला येऊन घरी अं, मारहाणही करतायत. इवन त्यांचा प- व्याजाचा धंदा आहे हे मी अ, जेव्हा त्यांना बोलली का आता मी व्याजासाठी पैसे तुमचे देऊ शकत नाही, तर तरी तरी मला येऊन पुन्हा पुन्हा मागणी करतायत आणि मला हाकलण्याचा प्रयत्न करतायत जिथे मी राहते. आता मी त्यांच्यावरती केस गुन्हा दाखल करते. इवन त्यांचा एक गुन्हा झालेला आहे, पण त्यांना काही त्याच्यावरती इफेक्ट होत नाही. सुरेश पाटीलचा कोण काही करू शकत नाही हे मला सारखे सारखे तो धमकी देतोय आणि तू इथून निघून जा, आमची बिल्डिंग आता तुटणार आहे, तू इथून निघून जा, आमचा व्यवहार सगळा झालेला आहे, दहा दिवसाच्या आतमध्ये तुला हाकलून देतोय, हे सगळं बोलून तो मला तिथून काढण्याचा प्रयत्न करतोय. पण मी तिथून निघत नसल्यामुळे तो येऊन मला सारखी सारखी मारहाण करतोय.
तक्रारदार प्रज्ञा अमर पाटील यांनी अ, या अगोदरच दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सासू सासरे, नणंद, दीर आणि पती. दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कलम पंच्याऐंशी, पंच्याहत्तर, एकशे पंधरा, तीनशे बावन्न ऑब्लिक तीनशे बावन्न दोन आणि तीन पाच नुसार पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला त्यांच्या तक्रारीनुसार आणि मान्य न्यायालयामध्ये त्या गुन्ह्याचं चौकशी करून दोषारोपपत्र पाठवण्यात आलं. ह्याच महिन्यामध्ये दोषारोपपत्र पाठवण्यात आलं. त्यानंतर काल रोजी तक्रारदार प्रज्ञा अमर पाटील ह्या स्वतः अर्ज घेऊन आल्यात. त्यांचा असं असं तक्रार आहे की तीन ते दोन ते तीन दिवसांनी दिवसापूर्वी त्यांच्या नातेवाईक सासरे यांनी त्यांच्या त्यांना काही मारहाण वगैरे केली. त्या संदर्भात त्यांनी कुठली तक्रार पोलीस स्टेशनला दाखल केली नव्हती. त्या संदर्भाने त्यांनी काल रोजी काल अठ्ठावीस तारखेला अं, तक- पोलीस स्टेशनला अर्ज आणून दाखल केलेला आहे. त्या अर्जाची चौकशी अंती योग्य ते आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत.